Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की त्यांची पूजा केल्याने भक्तांचे सर्व प्रकारचे पापे नष्ट होतात आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे भय असल्यास त्यापासून मुक्ती देखील मिळते. यंदा पाच ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे नवरात्रीची तिसरी माळ. या दिवशी आपल्याला देवी चंद्रघंटाची पूजाही करायची आहे. देवी चंद्रघंटा सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर तासाकृती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. त्यांच्या दहा हातात त्रिशूळ, धनुष, गदा आणि तलवार इत्यादी शस्त्रे दिसतात. ज्योतिषशास्त्रात मातेचा संबंध मंगळ ग्रहाशी मानला जातो. देवीला आपल्याला दुधापासून बनलेल्या वस्तू किंवा सुक्या मेव्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. असा हा नैवेद्य देवीला दाखवल्यामुळे भक्तांचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी तुम्ही देवी आईला दुधापासून बनवलेली मिठाई, ड्रायफ्रूट बर्फी इत्यादी देखील अर्पण करू शकतात. या दिवशी आपल्याला देवीला लाल फुलांची माळाही अर्पण करायची. तुम्ही गुलाबाची किंवा जास्वंदाची फुलंही देवीला अर्पण करू शकतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रंग आहे राखाडी. आपल्याला राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. तसेच आपल्याला ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जपसुद्धा करायचा आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून नवरात्रीमध्ये कधीही गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने नवरात्रीत गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि म्हणूनच जर आपल्याला दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर आवर्जून आपल्याला गोसेवाही करायची आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं.
गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण आपल्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर दररोज तुम्हाला गोसेवा करायची, पण काही कारणास्तव तुम्हाला दररोज करणं शक्य नाही झालं तर किमान एकदा तरी तुम्हाला ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन, गोशालेमध्ये जाऊन किंवा अगदी वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणारच आहे. तर ह्याकरता आपल्याला एक ताजी पोळीही तयार करायचं. आपल्याला काय करायचं, गणिक कणिक जे आहे ते घट्ट मळायचं आहे आणि ते मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक पोळीही तयार करून घ्यायची आहे. ह्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला ह्या पोळीवर एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तसेच ह्या कणिकेमध्ये आपण जे हळद टाकली आहे त्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी तांदळाची खीरसुद्धा तयार करायची. अगदी साधी सोपी खीर खीर बनवायची आहे. थोडंसं दूध घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून आणि थोडीशी साखर टाकून आपल्याला खीरही तयार करायची. ती खीरसुद्धा त्या पोळीवर आपल्याला ठेवायची. अशी ही पोळी घेऊन आपल्याला जायचं आहे गाईजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि तिची आरतीही करून घ्यायची. त्यानंतर ही पोळी जी आहे ती आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं ती पोळी तिला खायला द्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं, गाय जेव्हा आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ जेव्हा आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असताना जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुन्हा एकदा सांगते, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. नवार्णव मंत्र असा आहे: ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला जप करत करत गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही गोमातेला बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या प्रकाराचा प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, इडापिडा, नकारात्मकता दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.